मिरवणूक परवान्यातील अटी व शर्थींचे उल्लंघन, मंडळाच्या अध्यक्षांसह डॉल्बी चालकावर गुन्हा दाखल. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: नीलकंठेश्वर रथोत्सवात शासनाने ठरवून दिलेल्या आवाज मर्यादेचा उल्लंघन केल्याप्रकरणी फिर्यादी राफी नितीन विष्णू अवचारे व वय वर्ष 50, जेलरोड पोलीस स्टेशन यांच्या तक्रारीने SV मंडळाचे अध्यक्ष प्रकाश सिद्धराम केंचीगुंडी, वय 30, राहणार विष्णुनगर, नई जिंदगी, सोलापूर व डीजे चालक किरण रमेश अन्नलदास, वय 25, राहणार कुंभारी. सदर मिरवणूक बालाजी ज्वेलर्स, दाजीपेठ येथे रात्री 8:30च्या सुमारास रथोत्सव मिरवणुकीत शासनाने ठरवून दिलेल्या नियम आणि अटी SV मंडळाचे अध्यक्ष, डीजे चालक यांना जेलरोड पोलीस स्टेशनकडून मिरवणुकीसाठी दिलेल्या परवान्यातील अटी शर्थींचे डॉल्बी साऊंड सिस्टीमवर हिंदी आणि मराठी गाण्यांचा आवाज प्रमाणापेक्षा जास्त ठेवून आवाजामुळे मिरवणूक मार्गातील रहिवाशांना त्रास होऊन जीवितास धोका निर्माण केल्याने त्यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 223 व पोलीस अधिनियम 135 तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम 15 व 19 अन्वये कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सदर तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे, नेमणूक जेलरोड पोलीस स्टेशन, सोलापूर शहर, ठाणे अंमलदार महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल मुजावर, नेमणूक जेलरोड पोलीस स्टेशन, सोलापूर शहर. भेट देणारे अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत, पोलीस निरीक्षक बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे, मोरे तसेच जेलरोड पोलीस ठाणे यांच्या सूचनेप्रमाणे सदर कारवाई करण्यात आली आहे.